नमस्कार, RP recipe Marathi YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत आमरस. आता सीझन आंब्यांचा चालू आहे, त्यामुळे आपण आंब्यांच्या सीझनमध्ये मस्तपैकी घरच्या घरी आमरस बनवणार आहोत. चला तर आता आपण मस्तपैकी आंबे धुवून घेऊयात. इथे आपण एका बाउलमध्ये आंबे घेतलेले आहेत. आंबे आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत, कारण आंब्यावर जो वरती घाण असते ती सर्व आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आणि आपण इथे आंबे स्वच्छ धुवून सुद्धा घेतलेले आहेत आणि हे आंबे आता आपण 5 मिनिटासाठी पाण्यात ठेवणार आहोत.
आता आपण हे आंबे कापून घेऊयात. म्हणजे आपल्याला आंब्याचा पूर्ण साल काढून घ्यायचा आहे. त्याच्यातला गर आपल्याला मिक्सरला बारीक करून घेण्यासाठी पहा, एकदम असं लाल भडक आंबा आहे, पूर्णपणे पिकलेला आहे आणि वाससुद्धा खूप छान सुटलेला आहे आंब्याचा. पहा, मस्तपैकी आपण हे दोन्ही आंबे आता कापून घेणार आहोत. पहा, इथे आपण आंबे मस्तपैकी कापून घेतलेले आहेत. पहा, एकदम असे लालसर आंबे आहेत, एकदम पिकलेले. आता आपण ह्यांचा सर्व गर काढून घेऊयात. इथे आपण हा मिक्सरचा भांडा घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ह्याचा सर्व गर काढून घेणार आहोत. आपण इथे ह्या एवढा गर तर काढलेला आहे. इथे आपला हा मस्तपैकी आंब्याचा सर्व गर काढून झालेला आहे. आता आपण हा मिक्सरला बारीक करून घेऊयात. यामध्ये आपण थोडंसं अर्धा कप होईल एवढं पाणी घेणार आहोत. हे पहा, आपण इथे अर्धा कपच पाणी घेतलेलं आहे आणि अर्धा कप पण आपण सर्व पाणी नाही टाकणार याच्यात, त्यातून पण हा एवढा पाणी शिल्लक ठेवलेला आहे. जर नंतर जास्तच जाडसर झाला आपला जर हे सर्व मिश्रण, तर मग आपण त्यात थोडं थोडं करून पाणी टाकून घेणार आहोत. आता आपण हा सर्व मिश्रण मिक्सरला बारीक करूयात. इथे आपण हा सर्व जो गर घेतलेला आहे तो आता आपण हा मिक्सरला मस्तपैकी बारीक करून घेऊयात. जर जाडसर आपला मिश्रण झालं असेल तर आपण त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊयात. मिश्रण आपलं एकदमच जाडसर झालेलं आहे. त्यामध्ये आपण जो आपण अर्ध्या कपामध्ये पाणी घेतलेलं तो शिल्लक राहिलेला पाणी यामध्ये टाकून घेणार आहोत आणि परत एकदा आपण बारीक करून घेऊयात.
पहा, छान असा आपला इथे आमरसाचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण आमरस करायला सुरुवात करूयात. इथे आपला एकदम पातळ असा आमरसचा रस तयार झालेला आहे, आंब्याचा पूर्ण गर काढून. आता आपण बाकीची सुरुवात करून घेऊयात. आपण इथे छानपैकी कढई गरम करत ठेवलेली आहे आणि आपली आता इथे कढईसुद्धा गरम झालेली आहे. आता त्यामध्ये आपण जो आंब्याचा रस म्हणजे गर जो मिक्सरला बारीक केला होता तो ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. पहा, असं आपण हे सर्व मिश्रण यातमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि ते सर्व मिश्रण आपण आता छानपैकी मिक्स करून घेऊयात. हे जे मिश्रण आहे ते आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे. तुम्हाला जर घरच्या घरी म्हणजे लगेच एका दिवसासाठी जर आमरस बनवायचा असेल तर तुम्ही तो असंच आंब्याचा गर काढून मिक्सरला बारीक करून त्यामध्ये साखर टाकून असं सुद्धा करू शकता, म्हणजे एका दिवसापुरतीच खाण्यासाठी. पण हा जो आपण आता आमरस बनवतोय तो आपला जास्तीत जास्त एक महिनाभर टिकतो. म्हणजे घट्ट डब्यामध्ये फ्रीजमध्ये जर ठेवला तर तो छानपैकी एक महिना टिकतो. आणि मग कधी आपल्याला सकाळी नाश्त्यासाठी जर घाई वगैरे झाली तर ब्रेडसोबत हा आमरस एकदम छान आणि टेस्टी लागतो. त्यासाठी आपण हा आमरस बनवणार आहोत. हा एकदम असा छानपैकी असा पातळ आपला झालेला आहे. त्यामध्ये आता आपण साखर घेणार आहोत. आता ह्यामध्ये एवढी साखर पण नाही टाकली तरी चालेल, कारण आंबा ऑलरेडी गोड असतो आणि पिकलेला असेल तर जास्तच गोड असतो, त्यामुळे आपण एवढी साखर नाही टाकायची. ह्याहून अर्धीच साखर टाकून घेणार आहोत यामध्ये. पहा, लागलीच तर मग वरून परत एकदा टाकू शकतो, पण आपण इथे अर्धा वाटी साखर घेतलेली आणि त्याच्यातली अर्धा वाटी म्हणजे पाव वाटी पण नाही एवढीच साखर आपण टाकलेली आहे. आता आपण हे सर्व एकजीव मिश्रण होईपर्यंत छानपैकी याला उकळ येईपर्यंत मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला जर हवं असेल तर, तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही साखर जास्तसुद्धा टाकू शकता, पण आपल्याला एकदम मीडियम हवं आहे, कमी साखर पण नको आणि जास्त साखर पण नको, त्यामुळे आपण इथे पाव वाटीपेक्षा कमी साखर घेतलेली आहे. आता आपण ह्याला चांगलं असं साखर यामध्ये मिक्स होईपर्यंत मिक्स करणार आहोत. ह्याला उकळी यायला पाहिजे. एक उकळी आली की चांगला आपला आमरस तयार होतो आणि त्याला कलरसुद्धा छान येतो. जे दुकानातून आपण आमरस वगैरे आणतो त्यामध्ये कलर बघा तर ते एकदम भेसळ असते, म्हणजे काही जण त्यामध्ये कलरचा सुद्धा वापर करतात. हा छान अशी उकळसुद्धा आलेली आहे आणि इथे आपला मस्तपैकी आमरस तयार झालेला आहे आणि त्याला कलरसुद्धा छान आलेला आहे पहा, आणि टेस्टसुद्धा याची खूप छान लागते.
पहा, एकदम असा जाडसर आणि एकदम दुकानात मिळतो तसा आमरस आपला तयार झालेला आहे. आता आपण हा आमरस काढून घेणार आहोत. हा एकदम छान असा दिसतोय आमरस आणि दिसायला तर एकदम छान दिसतोय आणि त्याची टेस्टसुद्धा एकदम छान आहे आणि सुगंधसुद्धा खूप छान सुटलेला आहे.
एकदम टेस्टी असा आमरस तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.